बार्शी तालुक्यातील डीसीसी बँक दरोडा प्रकरणातील आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. बार्शी तालुक्यातील सुरडी येथे डीसीसी बँकेवर हवेमध्ये गोळीबार करत दरोडा टाकून सुमारे दीड लाख रुपयांची रक्कम लुटण्यात आली होती. पोलिसांनी एक तासाच्या आतमध्ये सर्व गुन्हेगारांना जेरबंद केले होते. या बँक दरोडा प्रकरणी आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपींनी लुटलेले एक लाख चोपन्न हजार रुपयांपैकी नव्याण्णव हजार रुपये हस्तगत करण्यात आले आहेत. आरोपींनी ज्या पिस्टलमधून फायरिंग केले होते ती पिस्टलही जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपींनी यापूर्वी काही कारनामे केले आहेत का याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक जालिंदर नालकुल यांनी दिली आहे.
सदर तपासामध्ये बार्शी तालुका डिव्हिजनमधील Vairag police station, Madha police station, Barshi तालुका व शहर पोलीस स्टेशन व अख्ख्या जिल्ह्यामध्ये नाकाबंदी लावली. तसेच ग्राम सुरक्षा दलावरती कॉल देऊन सर्व पोलीस पाटील व गावातील लोकांना अलर्ट केलं व आरोपीचं कोणत्या दिशेने आले याबाबत माहिती काढून आमच्या काही अंमलदार पानगाव मार्गे त्यांच्या पाठलाग करत होते. तसेच काही अंमलदार बार्शीकडून त्यांचा पिछा करीत होते. तर आरोपी कासरवाडी व रेल्वे लाईन याच्यामध्ये आल्याची माहिती भेटल्यानंतर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पोहोचून आरोपीला झडप घालून आरोपीला पकडण्यात आले. आरोपीला पकडल्यानंतर त्यांची अंगझडती घातल्यानंतर त्यांच्याकडे एक पिस्टल, एक कोयता व नव्याण्णव हजार पाचशे त्रे त्रेचाळीस रुपये आरोपीकडून मिळाले, हस्तगत करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आरोपी एक सागर अशोक बोकेपुडे वय सत्तावीस वर्ष, राहणार बा बार्शी, दुसरा करण किसन लोंढे वय एकोणीस वर्ष, राहणार भीमनगर व तिसरा आरोपी हा विधी संघर्ष आरोपी आहे. आम्हाला माहिती भेटली की आरोपी कासारवाडी रोडने बार्शीकडे येत आहेत. तर रेल्वे रोडला तिथं फाटक आम्ही पाडलं होतं व तसेच सर्व गाड्या अशा रोडला आडव्या लावून नाकाबंदी केली होती. तर आरोपी आल्यास त्यांना आम्ही पकडण्यात यश आले तिथे.